ओम साईराम. बाळकृष्ण विश्वनाथ देव हे श्री साईबाबांच्या सहवासात राहिलेले भक्त होते, हे आपणास माहीतच आहे. श्री साईबाबांच्या समाधीनंतर ते संस्थांच्या विश्वस्त मंडळात होते. संस्थांच्या कामासाठी ते नेहमी शिर्डीत येत असत. तो 1935चा काळ होता. या दरम्यान श्री साईबाबांचा सहवास लाभलेले अनेक भक्त शिर्डीत होते. त्यापैकी सगुण मेरू नाईक होत. सगुण मेरू नाईक हे श्री साईबाबांच्या आज्ञानुसार शेवटपर्यंत शिर्डीतच राहिले होते. श्री साईबाबांच्या समाधीनंतरही ते रोज श्री साईबाबांच्या दर्शनाला द्वारकामाईत येत असत आणि श्री साईबाबांनी सांगितलेली सेवा करीत असत. एकदा शिर्डी संस्थांच्या कामासंदर्भात बालकृष्ण देव शिर्डीत आले होते. त्यावेळी ते श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन द्वारकामाईत आले. तेथे त्यांनी काय पाहिले याची आपणास त्यांच्या शब्दात माहिती देत आहे. ही माहिती त्यांनी शिर्डी संस्थांच्या श्री साईलीला मासिकात 1935मध्ये दिली होती. ती त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. ही माहिती देण्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. बाळकृष्ण देव लिहितात, गुरुपौर्णिमेच्या उत्सवाकरिता मी शिर्डीस गेलो होतो. उत्सव संपल्यावर शिर्डी संस्थांच्या कामाकरिता काही दिवस शिर्डीला राहिलो. त्यावेळी मी रोज द्वारकामाईत दर्शनाला जात होतो. एकदा दर्शन घेऊन मी द्वारकामाईत बसलो होतो. तो 28 जुलै 1935चा दिवस होता. दुपारी 1:30 वाजता तेथे सगुण मेरू नाईक आले. त्यांनी सोबत नैवेद्य आणला होता. त्यातील भाताचे 2 घास त्यांनी धुनीमाईला अर्पण केले आणि काही क्षण तेथेच उभे राहिले. त्यानंतर त्यांनी आणलेला भात आणि चपाती कुस्करून एकत्र केला आणि त्यातील काही भाग त्यांनी कोळंब्यात ठेवला. तो उरलेला भाग तेथे जमा झालेल्या 4-5 कुत्र्यांना खाऊ घातला. मी सगुणरावांना विचारले की तुम्ही धुनीत काय केले? त्यावर त्यांनी पुढील हकीकत सांगितले. ते म्हणाले, मी 1912 साली प्रथम शिर्डीस आलो. त्यावेळी मला काही उद्योगधंदा नव्हता. मी 6 महिने तसेच काढले. मग बाबांनी मला खानावळ चालू करण्याची आज्ञा केली आणि मी ती चालू केली. पुढे मी बाबांना नैवेद्य नेऊ लागलो. 2 वर्षांनी मला स्वप्न पडले की बाबांच्या द्वारकामाईत मी धुनीजवळ उभा आहे. बाबा म्हणाले, सगुण, मला सकाळी न्याहारीला मऊ मऊ भात आणीत जा. मी जागा झालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून रोज 7:30 वाजता मी बाबांना मऊ भात, दही आणि पापड घेऊन जाऊ लागलो. बाबा त्यापैकी थोडे थोडे खात असत. असे सुमारे 2 वर्षे सेवा चालू होती. एकदा सकाळी नेहमीप्रमाणे न्याहारी घेऊन द्वारकामाईत गेलो आणि धुनीजवळ उभा राहिलो. तेव्हा बाबांनी विचारले, भातावर तूप घातले आहे का? मी नाही म्हणालो. बाबा म्हणाले, आता रोज भातावर तूप घालून आणीत जा.
मग बाबांनी माझ्या हातातील न्याहारीतील भाताचे दोन घास स्वतः धुनीमध्ये अर्पण केले आणि मला म्हणाले, आता दररोज भातावर तूप घालून आणीत जा आणि प्रथम त्यातील भाताचे दोन घास धुनीत अर्पण कर आणि नंतर मला न्याहारी देत जा. मग मी तसे करू लागलो. बाबा समाधीस्थ होईपर्यंत माझा हा वैश्वदेवाचा, न्याहारीचा आणि नैवेद्याचा क्रम चालू होता. बाबांच्या समाधीनंतर मी सकाळची न्याहारी नेणे बंद केले आणि दुपारच्या जेवणाचा नैवेद्य दाखवू लागलो. बाबांच्या आज्ञेप्रमाणे भातावर तूप घालून त्या भाताचे दोन घास मी धुनीमध्ये अर्पण करतो. अर्धा भाग कोळंब्यात ठेवतो आणि उरलेला भाग कुत्र्यांना खाऊ घालतो. मात्र आता असे वाटू लागले आहे की सकाळची न्याहारीसुद्धा बाबांसाठी आणावी. या प्रकारे सगुणरावांनी त्यांच्या सेवेची मला माहिती दिली. मला वाटते यामधून बाबांनी सगुणरावांना तीन तत्त्वे शिकवली. पहिले म्हणजे सगुणरावांनी सकाळी बाबांना न्याहारी आणि दुपारी जेवणाचा नैवेद्य दाखवावा. दुसरे तत्व म्हणजे भातावर तूप घातल्याशिवाय म्हणजे अन्न शुद्ध केल्याशिवाय आणू नये. तिसरे तत्व म्हणजे धुनीमाईला तूप भाताचे दोन घास अर्पण केल्यावरच बाबांना म्हणजे परमात्म्याला नैवेद्य अर्पण करणे. वास्तविक सगुणरावांच्या माध्यमातून बाबांनीही भक्तांना वैश्वदेवाची शिकवण दिली आहे. वैश्वदेव म्हणजे वैदिक परंपरेतील एक महत्त्वपूर्ण होम हवन विधी, ज्यामध्ये सर्व देवतांना, पितरांना, प्राण्यांना आणि अतिथींना नमस्कार करून अन्न अर्पण केले जाते. याचा मुख्य उद्देश पंचमहायज्ञातील जीवहिंसेचे पातक दूर करणे आणि विश्वातील सर्व सजीवांचे कल्याण साधणे हा होय. साई भक्तांनो, श्री साईबाबा स्वतः शिकवण आचरणात आणून ती नंतर साईभक्तांना सांगत असत. त्यांनी स्वतःच्या हाताने प्रथम धुनीमध्ये तूप मिश्रित भात अर्पण केला आणि ही परंपरा कायम ठेवण्यास सांगितली. हिंदू धर्मातील होम हवन पूजेतला महत्त्वाचा वैश्वदेव विधी आहे. यावरून बाबा पारंपरिक हिंदू पूजेला किती मान देत होते हे आपण समजू शकतो. यामध्ये कुलदैवतांचा मान ठेवण्याची बाबांनी अनेकांना आज्ञाच केली होती. यापुढेही श्री साईबाबांच्या संदेशावरील सविस्तर माहिती आपणास देण्यात येईल. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.